कनाशीत रात्रीच्या वेळी 1.25 लाख रोकड चोरट्यांकडून लंपास. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद. कळवण तालुक्यातील कनाशी येथे रात्रीच्या सुमारास धाडसी चोरी झाली आहे. परिणामी परिसरात भीतीचे वातावरण आहे. दुकाने फोडून चोरी करण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मुन्ना राजभोज यांचे फुटवेअरचे दुकान तर सचिन चव्हाण यांचे शिवम कलेक्शन, कळवणकर वस्त्रालय, साई कलेक्शन या दुकानांचे सेंटरचे कुलूप तोडून चोरांनी 1.25 लाख रुपयांची रोकड लंपास केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. चोरीची माहिती मिळताच दुकान मालकाने पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. पोलिसांनी परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी या घटनेचा संपूर्ण तपास पोलीस करत आहेत. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.